नमस्कार. सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस, India's Top News. भारत व फिजी दरम्यान नऊ सामंजस्य करार. आपले सरकार पोर्टलवरच्या सर्व सेवा आता व्हॉट्सअपवर आणणार. राज्यातल्या तीन शिक्षकांना राष्ट्रीय पुरस्कार जाहीर. औषधी व सुगंधी वनस्पतीला लागवडीला आता शासकीय अनुदान. महाविद्यालयात आता आरोग्य शिक्षण वर्गातच. राज्यात पावसाचा जोर पुन्हा वाढणार. वेटलिफ्टिंगमध्ये भारताला तीन सुवर्णपदक. अशाच पद्धतीच्या ठळक बातम्या India's Top News बघण्यासाठी आपले चॅनल आठवणीने सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि सगळ्यांना शेअर करा. आपला अभिप्राय नक्की कळवा. आपणास छोट्या बातम्यांचा छोटा व्हिडिओ बघायला आवडतो की सविस्तर बातम्यांचा मोठा व्हिडिओ बघायला आवडतो? आपले अभिप्राय नक्की कळवा.